नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस एखादी फोर व्हीलर विकत घेतो त्यावेळेस काय असतं, वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे मॉडल आहेत आणि वेगवेगळी क्वालिटी पण मिळते. जसं जसं आपण पैसे जास्त देऊ तसं स्पेअर पार्ट, त्याचे फॅसिलिटीज वेगवेगळे मिळतात. परंतु माणसाचं तसं नाही मित्रांनो. माणूस हा निसर्गात जन्माला आला आहे, परमेश्वराची देणगी आहे आणि इथं कसले पार्ट असतील, किती दिवस चालतील, पार्ट एखादा खराब झाला शरीराचा तर परत बदलता येत नाही मित्रांनो, त्यालाच रिपेअर करावं लागतं. हे सगळ्यांना माहिती आहे, मी सांगतो ते काही नवीन नाही. परंतु मित्रांनो काय असतं, शरीर सक्षम असेल तर पैसे कमवणार. तसं तर पंचवीस वर्षापासून आपण कमवायला लागतो ना वयाच्या साठपर्यंत, परंतु ह्या पिरियडमध्ये सुद्धा काय आपत्ती येईल सांगता येत नाही. शरीराचे पार्ट कधी खराब होतील, कधी निकामी होतील आणि ती दुरुस्त होतील का नाही माहीत नाही. आणि आपल्याला जर काम करता नाही आलं, पार्ट जर चांगले नसतील शरीराचे, तर आपल्याला पैसे मिळणार नाही. पैसे नाही मिळाले तर जीवनात अंधकार अंधकार तयार होतो मित्रांनो आणि जीवन नरकासारखं बनतं. पैसे नसेल तर काय करणार? अन्न वस्त्र निवारा कसा आपण भागवणार? मित्रांनो, हा सगळ्यात मोठा धोका आहे. आपण निर्जीव वस्तूला सेक्युरिटी देतो, घराला दारावर दार लावतो, अनेक काही कुलूप लावतो, कॅमेरे लावतो, वॉचमॅन ठेवतो कंपनीला, चांगल्या वस्तूला आपण त्याचा इन्शुरन्स करतो. काही काही लोक कारचा इन्शुरन्स करतात पण स्वतःचा नसतो. मित्रांनो, हे प्युअर प्युअर आपल्याला आपण फसवल्यासारखं आहे. आपलं इंद्रियाचे पार्ट कधी आपल्याला धोका देतील माहीत नाही आणि धोका दिल्यानंतर आपल्याला परत बदलता येत नाही किंवा त्याची गॅरंटी नाही, वॉरंटी नाही. तर त्यासाठी मी एक सांगतो मित्रांनो, एल I C of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी आहे. लवकरात लवकर घ्या. ही पॉलिसी लाईफ टाईम पैसे देते, life time insurance cover security देते आणि लाईफ टाईम पैसे काढून वाढतात मित्रांनो. फक्त पैसे भरायचा पिरियड ठराविक आहे, पाच वर्षे, दहा वर्षे, पंधरा वर्षे. मित्रांनो, कामसुद्धा असे होत नाही. आपण आयुष्यभर शाळा कॉलेजमध्ये चांगल्या डिग्र्या घेतो, पंचवीस नंतर नोकरी लागते आणि फक्त पस्तीस वर्षे आपल्याला काम करता येतात. त्याच्यात पण नोकरी लागेल माहीत नाही, धंदा असेल तर चालेल माहीत नाही. म्हणजे इन्कमची कसलीच गॅरंटी नाही, परंतु खर्च गॅरंटेड आहेत. शरीराचे पार्ट कधी फसवतील, धोका देतील माहीत नाही, कधी निकामी होतील, रिपेअर होतील का माहीत नाही, त्याला पैसे लागतील. हे सगळं दुष्टचक्र केवळ आणि केवळ आपण दुर्लक्ष केल्यामुळेच होतं. मित्रांनो, एल I C of इंडियाचा आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आत्ता ताबडतोब घ्या. हा प्लॅन बनवणार आहे. कारण सांगतो, आठ टक्के इंटरेस्ट रेट कोणीही बचत खात्यावर देत नाही, कोणीही इन्शुरन्स देत नाही सेव्हिंग अकाउंटला, सेव्हिंग अकाउंटला कोणीही लोन देत नाही मित्रांनो. आणि सेव्हिंग अकाउंटवर मिळणारं इंटरेस्ट टॅक्सेबल असतं मित्रांनो. हे सगळ्या फायदे मिळवण्यासाठी आज आता ताबडतोब फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मित्रांनो, हे झालं इन्कमचं कॉन्ट्रॅक्ट. दुसरं लॉस ॲग्रीमेंट. आपल्याला कधी हॉस्पिटलचा खर्च लागेल, कधी ॲक्सिडेंट होईल, कधी प्रॉब्लेम येईल, कुठल्या दिवशी येईल, कुठल्या टायमिंगला येईल हे माहिती नाही. त्यासाठी मेडिक्लेम पण हवा आहे आणि हे सगळे इन्शुरन्स वाढवले पाहिजेत. बरेच व्यक्ती काय करतात, आहे तेवढीच पॉलिसी चालू ठेवतात किंवा काही काही आहे त्या पण बंद करतात. मित्रांनो, आपण आपला विध्वंस करून घेतोय, सर्वनाश करून घेतोय. असं करू नका. फोन करा आणि पॉलिसी दरवर्षी वाढवली पाहिजे. हा एक वेळ अशी येते की तुम्हाला पॉलिसीच वाढवून मिळत नाही किंवा करता पण येत नाही.
तर हे आपल्या हातात नाही, तर आपण वेळ वाया घालू नका. लगेच मेडिक्लेम पण करा आणि द मेडिक्लेमचं कव्हरेज वाढवा, कारण हॉस्पिटलची कॉस्ट वाढत आहे, महागाई वाढत आहे. मित्रांनो, तुम्हाला उदाहरण सांगतो. माझं स्वतःचं, माझ्या मुलाला अल्फान्सा स्कूलमध्ये गेल्या वर्षी पंचवीस हजार भरले आणि यावर्षी तीस हजार भरले. म्हणजे विचार करा, ट्वेंटी पर्सेंट इन्फ्लेशन आहे, महागाई नाही. तुम्ही जर बचत नाही केली, मेडिक्लेम नाही केला, एल आय सी नाही केली, तर कसं करणार तुम्ही? कारण एका साईडला तुमचं पैसे कमावायचे वय कमी होत चाललं आहे आणि दुसऱ्या साईडला महागाई ना भयंकर वाढत आहे. आणि ह्या सगळ्या पिरियडमध्ये तुमचा कम पैसे कमवायच्या पिरियडमध्ये आपल्याला देव न करो काही दुर्घटना घडू नये, डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे कधी ते सांगता येत नाही. मग काय करणार तुम्ही? सगळीच आपली कोंडी निर्माण करून घेतो ना आपण. बरेच लोक सुसाईड पण करतात ना. शेवटी मार्गच उरत नाही, सगळे मार्ग बंद होतात. मित्रांनो, तसं करू नका. बचत करा आणि नंतर खर्च करा. आपण काय करतो, पैसे येण्याच्या अगोदरच सगळे पैसे खर्चून टाकतो. असं जर केला तर बाजार झाला आपला मित्रांनो, आपला बाजार होतो आणि आपल्याला वाईट दिवस आल्याशिवाय राहत नाही. लगेच फोन करा, मेडिक्लेम पण करा आणि एल आय सीची पॉलिसी, आणि दरवर्षी पॉलिसी वाढवली पाहिजे. कारण मी आत्ता सांगितलं, इन्फ्लेशन किती आहे, महागाईन, पैसे पुरणार नाहीत पुढे. L I C of India म्हणजे आपलं इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे आणि लॉस ॲग्रीमेंट म्हणजे मेडिक्लेम आहे. दोन्ही पॉलिसी करा. लगेच फोन करा अधिक माहितीसाठी. Okay, thank you.